नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नवीन अशी उपवासाची रेसिपी पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये साबुदाणा बारीक करून घ्यायचा. तर एका ताटामध्ये साबुदाणा काढून घेतलेला आहे, त्यावरती फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे बारीक करून. उकडलेला बटाटा त्यामध्ये किसून टाकायचा, चवीपुरते मीठ, हे चांगले मिक्स करायचे. तर आता इथे अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, असंच मळून घ्यायचं. आता हे मळलेलं आहे, एक 10 मिनिटं ठेवून देणार आहे. त्यानंतर अशा पद्धतीत हातानेच त्याला आकार देऊन घ्यायचा. अगदी सोपं आहे. आता हे कट करून घ्यायचे. तर याही पेक्षा तुम्ही पातळ करू शकताय. आता याला तळून घ्यायचं. मंद गॅसवरती तळून घेत आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकताय एकदम छान असे तळून घेतलेले आहे. खूप सोपी रेसिपी आहे. आता हे सर्व तळून घेतलेले आहेत. तर या नवरात्रीमध्ये उपवासासाठी ही रेसिपी नक्की तुम्ही करू शकताय. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. एकदम छान असे तळून घेतलेले आहे.
आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप सोपी रेसिपी आहे.
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
आता हे सर्व तळून घेतलेले आहेत.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
तर या नवरात्रीमध्ये उपवास